सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा दारूबंदी पोलीस भरती असू दे, या तिन्ही भरतीसाठी आपण ऑनलाईन फिजिकल बॅच ही गेल्या 2 दिवसापूर्वी अनाउन्समेंट केलेली होती. त्यानंतर जवळजवळ 80-90 मुलांचे मेसेज आलेले होते. त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण PDF असेल, फॉर्म असेल, सगळी माहिती असेल डिटेल्समध्ये पाठवलेली आहेत. आणि त्याच पद्धतीनं अजूनही ज्या मुलांपर्यंत मुलींपर्यंत महाराष्ट्रातल्या ही इन्फॉर्मेशन नाही का आली त्याच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठेही असाल, तुमची परिस्थिती कशी असेल, तुम्ही महिला असेल, गृहिणी असेल, काम करत शिकणारी मुलं असेल, ज्यांची परिस्थिती नसेल, ज्यांची अकॅडमी लावण्याची ऐपत नाहीये, म्हणजे 6,000 7,000 8,000 स्किल आहे पण टेक्निकली काही गोष्टी कळत नाहीत म्हणून 1-2 मार्कांनी वेटिंगला आहे किंवा फिजिकलमधनं बाहेर पडतोय 2 मार्कांनी 3 मार्कांनी वगैरे वगैरे, त्या अशा आदरणीय सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बॅच जी आहे ते ऑनलाईन फिजिकल बॅच जी महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या 2 वर्षापूर्वी सुरू केलेली होती आणि ज्याच्यामध्ये आता पण 53 मुलामुलींचं सिलेक्शन झाले. तो निकाल आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला होता. सो अजूनही वेळ आहे, ज्या ज्या आदरणीय विद्यार्थ्यांना या बॅचला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती, जो स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज लगेच करा. मेसेज केल्यानंतर जो PDF form दिला जाईल तो तुम्हाला डाउनलोड करून PDFची प्रिंट मारून तो भरून तुम्हाला रिसेंड करायचा ह्याच नंबरवरती. आणि सगळी टीम जी आहे तुम्हाला ती आपली मदत करेल की कशा पद्धतीने फॉर्म करायचा किंवा काय करायचं आहे. ज्यांना झेरॉक्स मारायचं जमत नाही, लांब आहे वगैरे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी लक्षात ठेवा, जो फॉर्म आहे तसा तुम्ही एका वहीच्या पेजवरती लिहून काढून तुम्हाला सेंड करू शकता, घर बसल्या काही प्रॉब्लेम नाही आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की ज्यांची परिस्थिती नाही आहे, महिला आहेत, गृहिणी आहेत, जे अकॅडमी लावू शकत नाहीत, बाहेर जाऊ शकत नाहीत, फीस देऊ शकत नाहीत, अशा मुलांसाठी हे तिन्ही बॅच सुद्धा म्हणजे पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे किंवा दारूबंदी असू दे, या सगळ्याच्या सगळे ॲड जे आहेत ते जवळजवळ आता ह्या 20,000 हजारच्या दरम्यान जे तिन्ही घटकाच्या ॲड आहेत त्या लवकर लवकर या सप्टेंबर महिन्यापर्यंत पडणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अजून आपल्याकडे 4 महिने बाकी आहेत. ह्या 4 महिन्यामध्ये तुम्हाला फिजिकलसाठी लक्षात ठेवायचं 40+ कसं घेऊन जाता येईल तेवढा एक विषय, वनरक्षकसाठी पण त्याच पद्धतीने आणि दारूबंदी पोलीससाठी सुद्धा आउट ऑफ मार्क पर्यंत कसे मार्क मिळवावे याचं संपूर्ण मार्गदर्शन होणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा बॅच तुमच्यापर्यंत मी अनाउन्समेंट केलेली आहे. ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये काय काय होणार सगळ्यात महत्त्वाचा विषय लक्षात घ्या. आपण ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिस करत असताना अतिशय महत्त्वाचा विषय की काही सिक्वेन्स आहेत प्रॅक्टिस करत असताना प्रत्येक गेमचं वेगळ्या पद्धतीनं सिक्वेन्स असतो, त्या पद्धतीने त्याला वॉर्मअप असेल, कूलडाऊन असेल, त्याच पद्धतीने मिडला तुमचं जे काही स्टॅमिना वर्कआउट असेल, एन्ड्युरन्स ट्रेनिंग असेल, स्ट्रेंथ ट्रेनिंग असेल किंवा सर्किट ट्रेनिंग असेल किंवा कोअर ट्रेनिंग असेल किंवा पेस ट्रेनिंग असेल किंवा जे जे काय असेल ते टेक्निकली काही गोष्टी माहीत नसतात. आपल्या इथं कसं असतं, फक्त जायचं म्हणून जायचं, पावसाळा आला म्हणून ग्राउंड बंद करायचं, मग सिजनेबल प्रॅक्टिस करायला मुलं हात घालतात, असं अजिबात चालणार नाही. गेले 6 महिने झाले आम्ही बॅचेस चालू केलेले आहेत ऑफलाईनचे सुद्धा. बघायला गेलं तर एकही दिवस सुट्टी नाहीये, अजिबात नाही. भर पावसात उन्हात सगळे प्रॅक्टिस कंटिन्यू चालू आहे, अजिबात कोणत्या पण दंड नाही. आणि ह्या 6 महिन्यामध्ये आपली मुलं मुली 44-46 पर्यंत गेलेले आहेत मार्कांपर्यंत, लक्षात ठेवायचं.
त्याच पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठेही, कोणत्याही जिल्ह्यामध्ये, कोणत्याही तालुक्यामध्ये, कोणत्याही गावात असला तरी सुद्धा तुम्हाला घर बसल्या ही बॅच भेटणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला डेली शेड्यूल पासून ते विकली शेड्यूल असेल, विकली वन टेस्ट असेल, त्या पद्धतीनं रिकव्हरीसाठी एक दिवस दिला जाईल, तो कशा पद्धतीने रिकव्हरी करायचा, काय काय करायचं, आयसिंग म्हणजे काय, ऑइलिंग म्हणजे काय, हे सगळ्याच गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या संदर्भात, व्हिडिओच्या मार्फत एक तुम्हाला गायडन्स केला जाणार आहे प्रॉपर. त्याच्यामध्ये स्टॅमिना वर्कआउटला कशा पद्धतीने सिक्वेन्स असेल, स्टॅमिना वर्कआउटचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत होतील. त्यानंतर एंडुरन्स ट्रेनिंग असेल, स्ट्रेंथचे व्हिडिओज असेल किंवा बाकी सगळंच जे काय असेल ते व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत ते पोच केले जातील त्या ग्रुपवरती. सो अशा पद्धतीनं प्रॉपर गायडन्स तुम्हाला होणार आहे. आहार असेल, दुखापत असेल, तुमच्या काही पोटामध्ये प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा सॉल्व्ह करण्यात येणार आहे की बाबा असं होते, तसं होते, हे दुखते, ते दुखते वगैरे, पेन होते, बॉडी पेन होते वगैरे वगैरे, त्याची सुद्धा सगळी जी काही रिकव्हरी असेल ते पहिला करून घेऊनच मग आपण नवीन बॅचला हात घालणार आहोत. पहिला तुमचा फॉर्म जो आहे तो फॉर्म सबमिट झाल्यावरती प्रत्येक फॉर्मला 15-15 मिनिटं असे वेळ देऊन हे 50 मुलं आणि 50 मुली अशा पद्धतीने सगळ्यांना वेळ देऊन एक 7 दिवस याच्यावरती अभ्यास करून मग पर्सनल गायडन्स होणार आहे आणि त्यानंतर आपली बॅच चालू होणार आहे. पण लक्षात ठेवा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जर इंजुरी असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामध्ये रेस्ट पहिला येते. तर रेस्टमध्ये RICE treatment जे आहे ते RICE, त्याच्यामध्ये R for rest असते. ते रेस्ट कशा पद्धतीने घ्यावी, कशी घ्यावी किंवा रिकव्हरी कशा पद्धतीने करावी, किंवा मसल्स लॉक असेल किंवा काही इंजुरी असतील किंवा लिगॅमेंट्सचा काय प्रॉब्लेम असेल किंवा सगळ्याच गोष्टी असतील, तुम्हाला याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपल्या ह्या जी बॅच आहे फिजिकलची बॅच, ऑनलाईन फिजिकल बॅच, ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होणार, लक्षात ठेवायचं. सो महाराष्ट्रामध्ये आपली पहिली बॅच आहे जिने रिझल्ट पण चांगला दिला आणि प्रॉपर गायडन्स सुद्धा तुम्हाला होणार आहे. लक्षात ठेवा, 300 रुपये तुम्हाला तिन्ही पोस्टच्या महिन्याला 300 रुपये फक्त तुम्हाला द्यावे लागतील. तिन्ही पोस्ट तुम्हाला गायडन्स होणार आहे फिजिकलचं, तुम्हाला घर बसल्या सगळ्या गोष्टी मिळणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की प्रॅक्टिस कसं करावं, किती दिवसाची रेस्ट पाहिजे किंवा शेड्यूल कशा पद्धतीने असावं, प्रत्येक दिवसात शेड्यूल हे वेगळ्या पद्धतीचं असते, वॉर्मअप कशा पद्धतीचं असावं, मगापासून सांगितल्या पद्धतीनं या सगळीच्या सगळे गायडन्स तुम्हाला त्याच्यामार्फत होणार आहे. त्याच पद्धतीनं ऑडिओ क्लिप पण तुम्हाला भेटणार आहे, त्याच पद्धतीने टेक्स्ट मेसेज सुद्धा भेटणार आहेत. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे 100 मीटर असेल, 800 मीटर असेल, 1600 मीटर असेल, 5 किलोमीटर असेल, 3 किलोमीटर असेल, शॉर्टपुट असेल आणि इतर इव्हेंट जे असतील त्याचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ भेटणार आहे. वर्कआउट सुद्धा प्लॅन भेटेलच, त्याच पण तुम्हाला व्हिडिओ सुद्धा भेटणार आहे, जेणेकरून तुम्हाला लवकर लवकर घर बसल्या, जे बाहेर अकॅडमीमध्ये चालतंय नुसतं रील्स वगैरे सगळं, त्याच्यापेक्षा तुम्हाला लवकर लवकर घर बसल्या, जे की तुम्ही काम करत असाल, तुमची परिस्थिती असाल, त्या परिस्थितीतून बाहेर कसं काढायचं हे तुम्ही माझ्यावर सोपवायचं. अजिबात कोणत्याही पद्धतीने टेन्शन घेऊ नका. जेवढे जेवढे मुलांना लक्षात ठेवा, काल 80-90 मुलांना मेसेज केलेले आहेत, फॉर्म पण दिलेले आहेत, त्या मुलांपर्यंत फॉर्म पोहोचलेले आहेत. पण त्यांना विनंती करतोय की तुम्ही जर त्या फॉर्मकडे दुर्लक्ष केला असाल आणि 4 दिवसांनी तुम्ही फॉर्म परत रिसेट केला आणि त्यावेळी जर ऍडमिशन फुल झाले तर कोणालाही घेणं जाणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही काहीही करा, 100 मुलं झाली की पटकन त्यांचे फॉर्म चेकआउट होतील, त्याला 7 दिवस लागतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय, तुमचं ज्यावेळी फॉर्म सबमिट होईल त्यावेळी तुमचा त्याच्यावरती अभ्यास करून प्रॉपर गायडन्स केलाच जाईल, पण त्यानंतर प्रॉपर तुमच्या स्टेपिंगवरती पूर्ण गायडन्स होणार आहे.
हँड मुवमेंट असेल, बॉडी वेट शिफ्टिंग असेल, त्याच पद्धतीनं बाकी बॉडी पोश्चर असेल किंवा वेट असेल किंवा हाईट असेल किंवा BMI असेल, सगळ्या सगळ्या गायडन्स असणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन काय प्रॉब्लेम येऊ नको. त्याच पद्धतीनं मेडिकलचे काही इश्यू असतील तर ते सुद्धा सॉल्व्ह केले जातील. त्याच पद्धतीने डॉक्युमेंटचे काही इश्यू असतील तर ते पण सॉल्व्ह केले जातील. जेवढं काही देता येईल तेवढं ह्या एकाच बॅचमध्ये तुम्हाला 3 पोस्टच्या सगळ्याचे सगळे घटक देण्याचा प्रयत्न होणार आहे. सगळ्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने महाराष्ट्रातील ही पहिली बॅच आहे जी अतिशय महत्वाची आहे, जी तुमच्यापर्यंत घर बसल्या मिळणार, लक्षात ठेवायचं. आता तुम्ही जर ग्राउंडवर जात असाल तर काय करताय ते तुम्हाला माहिती आहे. सगळेजण गेलं की तुम्ही एक मिनिट वॉर्मअप केला तर केला, नसेल तर 4 राऊंड मारले 1600चे, 400चे 4 मारले की हा संपला. त्यानंतर काय तर स्किपिंग रोप मारलं, स्ट्रेचेस केले की हा घरला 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 गेला किंवा मित्रांपर्यंत फिरत बसले, तिकडे तिकडे गेले, हा सगळा विषय होतोय. तुम्हाला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत डाएट कशा पद्धतीचा असावा ह्याचं पूर्ण मार्गदर्शन असणार आहे. त्याच पद्धतीनं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत कोणकोणते विषय कसे कसे हाताळायचे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीने स्टडी मटेरियल किंवा स्टडी प्लॅन असावा हे सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये मोफत मार्गदर्शन होणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की एवढं सगळं तुम्हाला ह्या 4 महिन्याची बॅच जी असणार आहे पुढं, म्हणजे पोलीस भरती किंवा वनरक्षकाची बॅच पुढेपर्यंत तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाचं हे घटक पूर्ण होणार, लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर मी असेल international referee, international coach India, so त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या 12 पदांवरती स्पोर्ट्सचे काम करतोय आणि स्वतः 5% आरक्षणातील प्लेअर आहे, लक्षात ठेवा, ऑफिशियल. सो अशा पद्धतीने मीही गायडन्स करणार आहे आणि त्याच पद्धतीनं 17 वर्षाचा एक्सपिरियन्स आपल्या पाठीमागे जोडलेला आहे आणि पाठीमागे युट्यूबच्या माध्यमातून सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत ॲज it is खरी ठरलेलं आहे, लक्षात ठेवायचं, पूर्ण महाराष्ट्रानं बघितले. सो अशा पद्धतीनं माझं तर मार्गदर्शन तुम्हाला असणारच आहे आणि माझ्यावरती 100% तुमचा रिझल्ट जो आहे तो डिपेंडिंग असणार, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं आपल्या मिसेस अपर्णा मॅडम हे मुंबई पोलीस येथे कार्यरत आहे आणि त्याच पद्धतीनं 4 टाइम 100 आउट ऑफ 100 पोलीस भरतीसाठी मिळवलेले एकमेव व्यक्ती आहेत. त्याच पद्धतीनं जे की मॅरेथॉन असते, पोलीस मॅरेथॉन, जिथे 21 किलोमीटरला 3 मेडलिस्ट आहेत, लक्षात ठेवायचं, ह्यांचं सुद्धा मार्गदर्शन मुलींना असणार आहे. सो मुलींना सुद्धा पर्वणी आहे, मुलांना सुद्धा पर्वणी आहे. घर बसल्या तुम्हाला ह्या 2 व्यक्तींचं मार्गदर्शन भेटणार आहे, अतिशय महत्त्वाचं असणार आहे. अजिबात इग्नोर करू नका, वेळ घालू नका, पटकन फॉर्म भरायचे आहेत. ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज टाका, पटकन मेसेज टाका की ऍडमिशन घेण्याबाबत. तुम्हाला 2 मिनिटांमध्ये फॉर्म भेटला की जर तुम्हाला जवळ सेंटर असेल, झेरॉक्स सेंटर, तर पटकन झेरॉक्स मारून घ्या, फॉर्म भरा, फोटो पाठवा, प्रोसेस करून घ्या आणि ऍडमिशन करून घ्या. नसेल तर एका पेजवरती पूर्ण डाटा लिहून काढा आणि तो फोटो पाठवा आणि पटकन प्रोसेस करून ऍडमिशन करून घ्या. फक्त आणि फक्त 50 मुलं, 50 मुली, नंतर काही करू नका आणि कोणासाठी मी थांबणार नाही, लक्षात ठेवायचं, कारण 4 महिने बाकी आहेत, फक्त आणि फक्त 4 महिने. एक आपल्याला टार्गेट आहे, एक आपल्याला चॅलेंज आहे महाराष्ट्राला की अकॅडमीमध्ये जाऊन महागड्या महागड्या तिथं होला झाला नाहीये, याच्या पाठीमागे झालेला नाही, पण आता आपल्याला करून दाखवायचं आहे, काही पण करून आता करून दाखवायचं, लक्षात ठेवायचं. म्हणजे गुरु समोर असताना मुलं घडत नाहीत, पण गुरु जरा लांब असेल आणि तो ऑनलाईन पद्धतीने सुद्धा असतील तर सुद्धा आपल्याला करता येतं, लक्षात ठेवा. त्यासाठी प्रॉपर एक्सपिरियन्स पाहिजे पाठीमागचा, तो स्टँडर्ड कोच असला पाहिजे, कमीत कमी नॅशनल लेवलच्या वरचा पाहिजे, तर तुम्हाला त्याचे काही शेड्यूल असतील ते तुमच्यापर्यंत पोहोच होतील. त्याच पद्धतीने मग मार्गदर्शक म्हणून तो कार्य करू शकतोय. सो अशा पद्धतीनं घर बसल्या तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या मगापासून ज्या सांगितल्या तुमच्यापर्यंत अगदी जी काही फी असेल त्याच्यामध्ये पोहोचणार, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना बॅच घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी लगेच ऍडमिशन करायचं आहे, वेळ कमी आहे, लक्षात ठेवायचं. पुढच्या 7 दिवसामध्ये तुमचे डॉक्युमेंट चेक करून जे फॉर्म दिलाय त्याच्यावरती स्टडी करून तुम्हाला गायडन्स केला जाईल आणि त्यानंतर मग तुमचे 4 अँगल व्ह्यूनं व्हिडिओ शूट होणार, लक्षात ठेवायचं. तुम्ही जिथं प्रॅक्टिस करत असाल तिथून फ्रंट साईड व्ह्यू असो, रनिंगच्या स्टेपिंगच्या बद्दल असू दे, बॉडीवर शिफ्टिंग असेल, हँड मुवमेंट असेल, लेग मुवमेंट असेल किंवा हेड मुवमेंट असेल किंवा सगळ्या मुवमेंट्स असतील, त्या पद्धतीने लक्षात ठेवायचं. Upper body, lower body proper checkout करून तुम्हाला तिथे ऑडिओ रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुम्हाला काय काय कशा पद्धतीने स्टेपिंग पाहिजे याचं सुद्धा प्रॉपर गायडन्स केल्यानंतर तिथं माझं काम 30 ते 40% रिकव्हरी होते. तिथं तुमचं 30-40% काम होते, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे जे तुम्हाला बाहेर कोणी सांगणार नाही, अगदी अकॅडमीमध्ये सुद्धा, तो ते तुम्हाला या आपल्या बॅचमध्ये भेटणार आहे. सो अशा पद्धतीनं 4 अँगल व्ह्यू जे आहेत शूट, ते कुठेही कुठल्याही महाराष्ट्राच्या कुठल्याही बॅचमध्ये किंवा कुठल्याही अकॅडमी होत नाही, फक्त आपण करतोय. आता ऑफलाईनला सुद्धा जे ऍडमिशन झाले त्यांचं सुद्धा आम्ही 4 अँगल व्ह्यू जे आहेत, front side view, back side view, right side, left side व्ह्यूनच मग पाठीमागं पुढचे गायडन्स करूनच मग तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचल्या जातात. पाठीमागची बॅच आपली ऑनलाईनची का चमकली ते मला माहिती आहे, कारण की सगळा गायडन्स त्यांच्यापर्यंत केलेला होता. सो अशाच पद्धतीने ह्याही मुलांचं मुलींचं तुम्ही कुठेही असू दे, 4 अँगल शूट पहिला होईल, 15-15 सेकंदाचे व्हिडिओ येतील आणि तुम्हाला ऑडिओ क्लिप दिला जाईल आणि त्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून तुमचं काम 30 ते 40% तुमची फास्ट स्पीड वाढणार आहे, सगळ्याच गोष्टी होऊन जाणार आहे. इथंच सगळ्या गोष्टी आहेत इथंच. आणि यानंतर मग प्रोफेशनल वॉर्मअप असेल, त्याचपद्धतीने कुलिंग डाऊन असेल, स्ट्रेंथ एक्सरसाइज असेल किंवा कोर प्रॅक्टिस असेल किंवा सर्किट ट्रेनिंग असेल, ह्याच्या सगळे जर तुम्हाला शेड्यूल दिलं की तुम्ही जवळजवळ 1.5 ते 2 महिन्यामध्ये 100% रिझल्ट देणार. 70 ते 60, 70, 80% तुम्हाला रिझल्ट भेटणार आणि पुढच्या 1 महिन्यामध्ये तुम्ही 90% पर्यंत जाऊ शकता, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने 3-4 महिन्याचे जे माझ्याकडून जेवढं जमता येईल किंवा जेवढा एक्सपिरियन्स आहे आपला तिथपर्यंत तुम्हाला देणार, लक्षात ठेवायचं. आणि हा आवाज कानामध्ये पडला तर पोरं फक्त पळतात, लक्षात ठेवायची. एवढी मोठी ताकद या आवाजामध्ये. समजलं काय म्हणतोय? सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांना लक्षात ठेवा, फक्त 1-2 दिवसामध्ये बॅच फुल होईल, नंतर कोणीही विनंती करू नका. पटकन तुम्ही प्रोसेस पूर्ण केल्यानंतरच तुमचा जे काही ऍडमिशन असेल, प्रवेश असेल तो फिक्स केला जाईल. अर्धवट जर प्रोसेस असेल तर कोणत्याही पद्धतीने त्या विद्यार्थ्याचा विचार केला जाणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की खूप विद्यार्थ्यांची रिक्वेस्ट होती की सर 2022-23 जसं तुम्ही ऑनलाईन बॅच चालू केला होता तसं आता सुद्धा बॅचला जे अपकमिंग 10,000 पोलीस भरती आहे, वनरक्षकची 2,000 पदं समथिंग आहे, त्याच पद्धतीनं वनसेवकची 12,091 आहे, त्याच पद्धतीनं दारूबंदी पोलिसांची आहे. सो अशा पद्धतीनं जेवढं काय जमेल तेवढं तुमच्यापर्यंत देण्याचं काम एकाच फीमध्ये सगळ्या गोष्टी करणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन होती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची होती की ज्यांच्या ज्यापर्यंत मेसेज पोहोचलेले आहेत, PDF form पोहोचलेले आहेत, त्यांच्याकडे अजून त्यांनी बघायला नाही, लक्षात ठेवायचं. त्यांना विनंती करतोय पटकन आपला मोबाईल चेक करा की सरांचा मेसेज आलाय का, ते असेल तर पटकन जाऊन PDF download करा आणि ते भरून लगेच आजच्या आज प्रोसेस करून घ्या. बघा नंतर जर वेळ झाला तर तुम्ही स्वतः कारणीभूत असाल, त्याला आम्ही काही करू शकत नाहीये. समजलं काय म्हणतोय? सो आता फक्त काही दिवस राहिलेत वर्दी अंगावर चढायला, लक्षात ठेवा. परिस्थितीला कारणं देऊ नका किंवा माझी अशी परिस्थिती आहे, माझी तशी परिस्थिती, परिस्थिती सांभाळायचं काम मी करतोय. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीजमध्ये सगळ्यात मोठी बॅच तुमच्यापर्यंत देतोय. सो परिस्थितीला थोडंसं साईडला ठेवा आणि जिंकण्याची उमेद जी आहे ती पंखामध्ये भरायची आहे. 100% एक मोठी उडान अशी भरूयात की येणाऱ्या ह्या 1.5-2 महिन्यामध्ये तुम्हाला कळेल की मी कुठे होते स्टार्टिंगला, मी फॉर्म भरता द्यावी आणि आता माझी प्रगती किती झाली. फक्त आणि फक्त 1.5 ते 2 महिन्यामध्ये बघायचा इतिहास होणार. शूज not lock पासून ते प्रॉपर जे हे असेल तुमचं गायडन्स असेल ते केला जाणार आहे. शूज not lock म्हणजे काय असतं, शूज कोणत्या पद्धतीचे घ्यायचे, वॉकिंग शूज कोणते, रनिंग शूज कोणते, कमी फीजमध्ये कोणता चांगला शूज असेल किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोणती कोणती केअर घ्यायची, कशा पद्धतीने प्रॅक्टिस करायचं, ऑफ रोड म्हणजे काय, ऑन रोड प्रॅक्टिस म्हणजे काय, कशा पद्धतीने स्टेपिंग पाहिजे, बॉडी वेट शिफ्टिंग कशा पद्धतीने पाहिजे, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या जे काही बॅच असेल त्या बॅचमध्ये दिले जाणार आहे. तर सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की काही दिवस आजच्या दिवसामध्येच फुल होईल असे वाटते बॅच, सो वेळ करू नका, पटकन जाऊन मेसेज करायचा आहे. सो अजून काही शंका असतील तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि प्रवेश पटकन घेऊन तुमची जी बॅच असेल किंवा तुमचा फॉर्म असेल तो पटकन पाठवा, त्याच्यावरती स्टडी होईल आणि मग तुम्हाला गायडन्स केला जाईल. नंतर डॉक्युमेंट चेकिंग पण तुम्हाला ह्याच बॅचमध्ये फुकट देणार आहे. तुमचे काय प्रॉब्लेम असेल की हा डॉक्युमेंट राहिला सर, काय कागदपत्र लागतात, कुठून काढायचे असतात, कसे काढायचे असतात, स्पेलिंग मिस्टेक आहे, गॅजेट करायचं का नाही करायचं का, वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला देणार आहेत. कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्यासाठी जेवढं करता येईल तेवढं करणार आहे, कारण गेल्या बॅचला पण असाच अनुभव आलेला आहे. खूप मोठी संधी त्यांच्यासाठी निर्माण केलेली होती की काहीतरी करू वाटते पण परिस्थिती नाही आहे किंवा जायला प्रॉब्लेम येतात किंवा मॅरिड असेल किंवा महिला असेल किंवा जे काही असेल त्यासाठी ही उत्तम संधी आहे, अजिबात संधी सोडू नका. समजलं? तर प्लीज पटकन जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि ऍडमिशन करून घ्यायचं आहे. माहिती आवडली असेल तर, इन्फॉर्मेशन आवडली असेल तर 100% आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक करायचं आहे आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल पहिला लाईक जॉईन करून घ्या की तिथं सुद्धा इन्फॉर्मेशन सगळी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. तर टेलिग्राम चॅनल जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला टेलिग्राम चॅनल पटकन आत्ताच्या आत्ता जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.